आमच्या सर्व ग्राहकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्यानिमित्त Lakshmi enterprises flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक्स मॉल देत आहे भरघोस पंधरा टक्के डिस्काउंट. लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच T V, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
अजित पवार राष्ट्रवादी गटाला फाईट देण्यासाठी आता शरद पवार यांच्या गटामध्ये मोहिते पाटील यांचा प्रवेश होतोय. हा प्रवेश सोलापूर जिल्ह्याला झिकारी जाणार आहे का? कसं कसं बघतात या प्रवेशाकडे?
कसं आहे, मोहिते पाटील हेच मुळात विभागलेले आहे. त्यांच्यामध्ये रणजितसिंह मोहिते पाटील भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरचे आमदार आहेत आणि त्यामुळे त्या कुटुंबामध्येच मला वाटतं एकोपा राहिलेला नाही. त्यांच्या कुटुंबांतर्गत भूमिका वेगवेगळ्या आहेत. मोहिते पाटलांनी अजून तरी तुतारीमध्ये प्रवेश केलेला नाही, त्यामुळं जेव्हा त्यांचा प्रवेश होईल त्यावेळेला त्याच्यावर आपण भाष्य करू. आणि मागच्या वेळेला विधानसभेचा उमेदवार निवडून आणताना त्यावेळेला त्यांना फेस आलेला होता. लोकसभेला उत्तम जानकर सोबत गेले म्हणून एक लाखाचा लीड त्यावेळेला ते रणजित निंबाळकरांना त्या ठिकाणी देऊ शकले. त्यामुळे ते सगळे एक लाखाचं क्रेडिट स्वतःकडेच घेतात नेहमीच, उत्तम जानकरांना कधी क्रेडिट देतच नाही.
पण उत्तम जानकरांना बी आम्ही आमच्याकडे घेऊ असं ते म्हणताय. बाळदादा काल म्हणले उत्तम जानकरांनाही आम्ही आमच्याकडे घेऊ.
उत्तम जानकर हे आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जबाबदार नेते आहेत, ते निश्चितपणे महायुतीच्या सोबतच राहतील. उत्तम जानकर यांचा आयुष्यभराचा संघर्ष हा ज्यांच्या सोबत राहिला त्यांच्यासोबत जर ते गेले तर त्यांच्या मागे असलेली, त्यांच्या सोबत राहून स्वतः वर शेकडो गुन्हे दाखल करून घेऊन त्यांच्या लाट्याकाट्या खाऊन त्यांच्या पाठीशी उभं राहिलेले संघर्ष करणारे जे कार्यकर्ते, सर्वसामान्य जनता आहे ती त्यांच्यासोबत जाणार नाही.
तुतारी हातात घेतल्यानंतर सोलापूर, माढा आणि बारामतीमध्ये वेगळा निकाल असेल असं मोहिते पाटलांचा दावा केला जातो, काय सांगाल?
तुतारीचं वजन पहिल्यांदा त्यांना झेपतंय का बघूया. पहिलं तुमचं वजन तुमचं निपटावा, तुमच्या पुरतं तुम्ही बघा, बाकी बारामती आणि सोलापूरची तुम्ही त्या ठिकाणी काळजी करायची आवश्यकता नाही. एक काळ होता की ज्या वेळेला ते सोलापूर जिल्ह्याचे अं, अनसबीट म्हणून सम्राट होते, आता तो काळ राहिलेला नाही. त्यांच्या पुढच्या पिढी, विजयदादांच्या नंतरच्या पिढीनं ते सगळे काळ घालवून टाकलेले आहे. त्यामुळे जिल्ह्यावरनं ते तालुक्यावर आले, तालुक्यावरून ते झेडपीपर्यंत, ग्रामपंचायतीपर्यंत आले. ही शेवटची धडपड आहे त्यांची.
मोहोळ तालुक्याच्या राजकारणामध्ये त्यांच्या विचाराची सहमती असलेलं राजकारण म्हणजे विचार प्रणाली घेऊन राजू खरे शिवसेनेच्या माध्यमातून, शिंदे गटाच्या माध्यमातून कार्य करताना दिसून येत आहे. आज या ठिकाणी किंवा त्यांना या कुठल्याही कार्यक्रमाला बोलवलं जात नाही असे त्यांच्या समर्थकांना.
आक्षेप आहे, याबद्दल काय त्यांची नाराजी दूर होणार आहे?
कोणाबद्दल बोलताय?
राजू खरे.
राजू खरे, शिवसेना शिंदे गट.
मला माहित नाही.
राजू खरे हे शिवसेना.
नाही, मी ओळखतच नाही. मी नाव ऐकलंय फक्त त्या ह्याच्यावर.